वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. दोंडाईचा ते सोनगीर रस्त्याच्या कामाला वेग, तीनशे ब्याण्णव कोटींच्या निधीतून वैशिष्ट्यपूर्ण रस्त्याचे निर्माण. मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते एका बाजूच्या अंतिम टप्प्यातील लेयर कामाचा शुभारंभ. परिसराच्या विकासाला चालना मिळण्याचा विश्वास. मुंबई आग्रा महामार्गाला व गुजरात राज्याला जोडणारा तसेच परिसराच्या विकासाला महत्त्वपूर्ण चालना देणाऱ्या दोंडाईचा विखरण कामपूर मेथी चिंफा मेथी चिमठाणे डांगुर्णे सोंडले ते सोनगीरपर्यंत असलेल्या तीनशे ब्याण्णव कोटी रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाला आता वेग आला आहे. राज्याचे पणन मंत्री व राजशिष्टाचार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते या छत्तीस किलोमीटर लांबीच्या कॉन्क्रीट रस्त्याच्या अंतिम टप्प्यातील लेयर कामाचा शुभारंभ करण्यात आला. या रस्त्यामुळे दोंडाईचा ते सोनगीर प्रवासाचा वेळ केवळ अर्ध्या तासावर येणार असल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. या छत्तीस किलोमीटर लांबीच्या रस्त्याचे दहा मीटर रुंदीकरण होणार असून त्यातील सात मीटरचा मुख्य मार्ग हा पूर्णतः कॉन्क्रीटचा असेल. या प्रकल्पात नऊ बस स्थानके, एक मोठा पूल, पंधरा लहान पूल, एक ब्रिज आणि बंधारा, रस्त्याच्या दोन्ही बाजूंना कॉन्क्रीटच्या गटारांचा समावेश आहे. समृद्धी महामार्गाचा दर्जाप्रमाणेच हे काम होत आहे. कामाच्या दर्जाबाबत नामदार रावल यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना दिल्या. ते म्हणाले की कामाच्या गुणवत्तेत कोणतीही तडजोड स्वीकारली जाणार नाही. हा रस्ता दीर्घकाळ टिकावा यासाठी सर्वोत्तम दर्जा सुनिश्चित करावा. प्रसंगी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नारायण पाटील, धुळे मनपाचे माजी महापौर चंद्रकांत सोनार, भाजपा शहर अध्यक्ष जितेंद्र गिरासे, मुंबई बाजार समितीचे संचालक जिजाबराव पाटील, रावसाहेब गिरासे, भाजपा तालुका अध्यक्ष दीपक बागल, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता संदीप पंडागळे, मनीष वाघ, संजय सूर्यवंशी, हेमंत गोसावी, पंचायत समिती सभापती रणजित गिरासे, माजी नगराध्यक्ष विक्रम पाटील, माजी नगरसेवक हितेंद्र महाले, डॉक्टर राजेश मुणोत, माजी बांधकाम सभापती निखिल जाधव, माजी नगरसेवक संजय तावडे, कृष्णा नगराळे, नरेंद्र गिरासे, जितेंद्र गिरासे, चिरंजीव चौधरी, भरतरी ठाकूर, नरेंद्र कोळी, ईश्वर धनगर, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष सचिन मराठे, मनोज निकम, पंकज चौधरी, पंकज बोरसे, सुभाष बोरसे, मुकेश देवरे, शैलेश नागरे, मनोज तेले, कांतीलाल मोहिते, गजेंद्र राजपूत, भूषण चौधरी, सागर शिंपी, नरेंद्र पाटील, हर्षल आव्हाड, महेंद्र कोळी, राजू धनगर यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया न्यूज प्रतिनिधी गायत्री धनगर.
मध्ये जो संकल्प होता, जे स्वप्न होतं की सोनगीरपासून दोंडाईचा हा फोर लेन रोड आपला झाला पाहिजे आणि तोही कॉन्क्रिटीकरणचा झाला पाहिजे. आज मला आनंद होतोय की मागच्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला एशियन डेव्हलपमेंट बँकमध्ये महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांपैकी आणि जवळपास बेचाळीस मंत्रीपैकी फक्त चौवेचाळीस जॉब्स हे महाराष्ट्रामध्ये झाले आणि त्याच्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये तीन जॉब झाले. खानदेशामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला काम मिळालं. साधारणतः अडीचशे कोटी रुपयाचा पस्तीस किलोमीटरचा हा कॉन्क्रिटीकरणाचा रोड आहे आणि त्या कॉन्क्रिटीकरण रोडचा अंतिम लेअर, शेवटचा लेअर, फायनल लेअर याचा आज आपल्या सगळ्यांच्या साक्षीने श्रावण महिन्याच्या सुरुवातीला आपण या पवित्र महिन्यामध्ये केलेला आहे. त्याच्यानंतर अत्यंत आधुनिक पद्धतीचं हे सगळं मशीन आहे आणि या मशीनच्या माध्यमातून आता कॉन्क्रीट लेईंग हा इथे होणार आहे आणि पुढच्या सहा ते आठ महिन्यामध्ये कदाचित लवकर हा पूर्ण पस्तीस किलोमीटरचा, छत्तीस किलोमीटर, पूर्ण छत्तीस किलोमीटरचा रोड हा पूर्ण तयार होणार आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.